हे ध्वज आहेत वेगवेगळ्या जातीचे, धर्माच्या अनुषंगाने आपल्या नागरिकांनी लावलेले ध्वज जे आहेत, अनेक वेळेस ते जीर्ण होतात, रंग फिका पडतो, फाटलेले असतात आणि थोडं दुर्लक्ष होत असतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पुढच्या दहा दिवसामध्ये आपण जिल्ह्यातले सगळे ध्वज बदलायचे असा संकल्प केलेला आहे. आणि आज तुळजापूरमध्ये गोलाईत सर्व सहकार्याने मिळून आपण इथला ध्वज आपण वर बघू शकता, नवीन ध्वज, भगवा ध्वज अगदी शानदारपणे आपण आता इथे डौलवतोय, आपण बघितला. आणि अशाच पद्धतीने पूर्ण जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे ध्वज आहेत, जे जीर्ण झालेत, रंग गेलाय, काही फाटले असतील, ते सगळे बदलावे असं आवाहन आपल्याला मी करतो. आपल्या परिसरातला ध्वज बदलण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, हीच आपल्या सर्वांना महत्त्वाची विनंती आहे. एका अर्थाने ही समाजाची सेवाच होणार आहे आणि या कार्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. पुनश्च विनंती. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.